बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी मांजरी येथील कृष्णा नदी काठावर पूर परिस्थितीची केली पाहणी. हुन्नरगीतील एकशे पन्नास कुटुंबाचे गंजी केंद्रात स्थलांतर. तळकोकणात व पाणलोट भागात सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पात्रात सुमारे दोन लाखपेक्षा जास्त पाण्याचा प्रवाह वाढत आहे. त्याकरिता बेळगाव जिल्हा प्रशासनतर्फे विजापूर, बागलकोट, रायचूर या जिल्हाधिकाऱ्यांच्या समवेत शेजारील कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर समन्वय साधून पूर परिस्थिती हाताळण्यात येत आहे. बेळगाव जिल्ह्यातील काही तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याकरिता पूर परिस्थिती हाताळण्यासाठी बेळगाव जिल्हा प्रशासन व सर्व तालुक्यातील दंडाधिकाऱ्यांना योग्य ते आदेश देण्यात आले आहेत. पुढील काळात जर का पावसाचा जोर वाढला तरी अलमट्टी जलाशयातील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात ठेवण्यात येणार असल्याची माहिती बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिली. ते आज मांजरी येथील कृष्णा नदी काठावर पूर परिस्थितीची पाहणी करून ते पत्रकारांशी बोलत होते. गेल्या आठ दिवसापासून सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा, दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा नदीच्या काठावर पूर परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. त्यामुळे पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून योग्य ती दखल घेतली असून सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक, निपाणी तालुक्यात सध्या काही गावांना पुराचा फटका बसला आहे. हुन्नरगीतील वेदगंगा नदी काठावरील तीस कुटुंबांचे स्थलांतर करण्यात आलं असून दीडशे लोकांना राहण्याची व्यवस्थाही जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. Divisional officer Janaki G M, निपाणीचे तहसीलदार मुजफ्फर बळीगार यांनी हुन्नरगीला भेट देऊन पाहणी केली. येथील तीस कुटुंबातील लोकांना गंजी केंद्रात सोय करण्यात आली आहे. पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. आवश्यक त्या ठिकाणी जनतेला सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यासाठी बोटीची व्यवस्थाही करण्यात आली आहे. त्याकरिता राष्ट्रीय आपत्ती व राज्य आपत्ती पथक सज्ज ठेवण्यात आलं असल्याचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी यावेळी सांगितलं. यावेळी त्यांनी चिकोडीचे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी यांच्याकडून संपूर्ण कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याची माहिती संग्रहित केली. यावेळी त्यांच्यासमवेत बेळगाव जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी राहुल शिंदे, चिकोडीचे उपविभागीय पोलीस अधिकारी गोपाळ कृष्ण गौंडर, चिकोडीचे तहसीलदार राजेश बोर्ली यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. मांजरी हुन्नरगीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಏನು ನೀರು ಬಿಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಾವು ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಯವರಿರ್ಬೋದು, ಅದೇ ರೀತಿ ಕೋಲ್ಹಾಪುರ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಯವರಿರ್ಬೋದು, ಅವರ ಜೊತೆ ನಾವು ಸಂಪರ್ಕದಲ್ಲಿದ್ದೀವಿ. ಅವರು ಕೊಯ್ನಾದಿಂದ ಎಷ್ಟು ನೀರು ಬಿಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಯಾವಾಗ ಬಿಡ್ತಾರೆ, ಮತ್ತು ಪಂಚಗಂಗಾದಿಂದ ಎಷ್ಟು ನೀರು ಬರುತ್ತೆ, ಕೋಲ್ಹಾಪುರ್ ನಗರದಿಂದ ಎಷ್ಟು ನೀರು ಬರುತ್ತೆ, ದುದ್ದುಗಂಗಾ ವೇದಗಂಗಾದಿಂದ ಎಷ್ಟು ಬರುತ್ತೆ, ಎಲ್ಲ ಮಾಹಿತಿ ಅವರು ಹಿಂದಿನ ವರ್ಷವೂ ನಮಗೆ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಈ ವರ್ಷವೂ ಬಹಳ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
ಈಗಿನ ಸಂದರ್ಭ ನಾನು ಎಕ್ಸ್ಪ್ಲೇನ್ ಮಾಡಬೇಕಂದ್ರೆ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಕೋಯ್ನಾ ಜಲಾಶಯದಿಂದ ಸರಿಸುಮಾರು ತೊಂಬತ್ತು ಐದು ಸಾವಿರ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಬಿಡಲಾಗಿದೆ. ಅದರ ಜೊತೆ ಪಂಚಗಂಗಾ ನದಿ ನೀರು ಸೇರಿಕೊಂಡು ಕೊಲ್ಲಾಪುರ ನದಿ ನೀರು ಸೇರಿ ರಾಜಾಪುರ್ ಬ್ಯಾರೇಜ್ ಹತ್ರ ಒಂದು ಲಕ್ಷ ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ ಒಳಗಡೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಅಲ್ಲಿಂದ ಮತ್ತೆ ದುದ್ಗಂಗಾ, ವೇದಗಂಗಾ ಎರಡು ನದಿಗಳ ನೀರನ್ನು ಜೋಡಿಸ್ಕೊಂಡು ಕೃಷ್ಣಾ ನದಿ ಒಳಗಡೆ ಒಟ್ಟು ಒಂದು ಲಕ್ಷ ಅರವತ್ತು ಸಾವಿರ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಹರಿತಾ ಇದೆ. ಈಗ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದೀವೋ ಸರಿಸುಮಾರು ಒಂದು ಲಕ್ಷ ಅರವತ್ತು ಸಾವಿರ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಈಗ ಕೃಷ್ಣಾ ನದಿನಲ್ಲಿ ಹರಿತಾ ಇದೆ. ಇದರಿಂದ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆ, ಒಂದೆರಡು ಗ್ರಾಮಗಳಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತೊಂದರೆ ಆಗಿದೆ. ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರು ಮತ್ತು ಎ ಸಿ ಅವರು ಹೋಗಿ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟು ಆ, ಒ- ಒಂದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಏನು ತೊಂದರೆ ಆಗಿದೆ, ಅಲ್ಲಿ ಮೂವತ್ತು ಮನೆಗಳು ಏ- ಹಾ, ಹುನ್ನೂರ್ಗಿ ಹುನ್ನೂರ್ಗಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನೀರು ಮನೆ ಒಳಗಡೆ ಸ್ವಲ್ಪ ನುಗ್ಗಿದೆ. ಸೊ ಅವರನ್ನು ನಾವು ನಮ್ಮ ಆ, ಕಾಳಜಿ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಆ, ನಾವು ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಾವಲ್ಲಿ ಕಲ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.